के, के संग्राम सा निक्या सा निक्या सा, की संग्राम संस्थे आज यांच्या हातामध्ये तुम्ही या तालुक्याचं नेतृत्व दिलं या सगळ्या भागातल्या लोकांचं जे काही दुखणं असेल ते दूर करण्याच्या दृष्टीनं त्यांच्यावर ही जबाबदारी टाकली आज तुम्हा सगळ्यांच्या साथीनं या ठिकाणी मी सांगतो की संग्राम तुम्ही जे काही या तालुक्याच्यासाठी कराल जिल्ह्यासाठी कराल राज्यासाठी कराल तुमच्या पाठीशी सरद पवार कायम राहील आजपर्यंत आपण वेगवेगळ्या रस्त्याला असो अथवा नसो पण इथून खरं एकदा शरद पवारांचा पाठींबा असल्याच्या नंतर विकासाच्या संदर्भात राजकारणात काय परिवर्तन होऊ शकतो हे दाखवल्याच्या मी राहणार नाही हा विश्वास लोक तालुक्याच्या जनतेला करतो आणि त्याच्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला एक प्रकारची काम करण्याची संधी आपण देऊ हीच खात्री या ठिकाणी वाळतो आणि माझे दोन सदस्य